आणि म्हणून पंधरा जवळपास सक्सेस स्टोरी इमारती उभ्या राहिल्या चाव्या दिल्यात लोक राहायला गेलेत बिल्डर विना गृहनिर्माण संस्था पुढे आली तर त्यांना फंडिंग केलं जातं शासन त्या ठिकाणी सगळ्या सवलती देतं आणि पुनर्विकास होतो यामध्ये गुणवत्ता राखली जाते सभासदांचा थेट सहभाग असतो आणि आत्मनिर्भर हाऊसिंग म्हणजे स्वतःची इमारत स्वतः उभी करा हे आज मोठ्या प्रमाणावर सुरू आहे दोन उदाहरणं मी अनेकदा सांगितली पारल्याला त्या ठिकाणी श्रद्धानंद रोडला नंदादीप सोसायटी आहे तीनशे साठ स्क्वेअर फिटात लोक राहत होती बिल्डर त्यांना सातशे देत होता त्यांनी स्वयं पुनर्विकास केला चौदाशे स्क्वेअर फिटात राहायला त्या ठिकाणी गेले चारकोपला श्वेतांबरा सोसायटी ज्याच्या चाव्या वाटपला राज्याचे मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी आले होते आणि चाव्या वाटपाचा कार्यक्रम केला मुख्यमंत्र्यांनी फ्लॅट स्वतः बघितला आणि अभूतपूर्व असल्याची प्रतिक्रिया दिली आणि त्याच कार्यक्रमामध्ये या स्वयंपूर्नर्विकासासंदर्भात अडचणी काय आहेत सरकारने काय उपाययोजना केल्या पाहिजेत पैसे कसे उपलब्ध करायचे क्लस्टर समूह पुनर्विकास करता येईल का या सगळ्या गोष्टींसाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी दरेकर समिती जाहीर केली माझ्या अध्यक्षतेखाली अभ्यास गट जाहीर केला त्याचं नोटिफिकेशन निघालं शासन निर्णय झाला आणि तीन महिन्यात स्वयं पुनर्विकासाच्या उपाययोजना सद्यस्थिती आणि भविष्यात काय केलं पाहिजे अर्थपुरवठा कसा उभा करावा या संदर्भात या अभ्यास गटाने अहवाल द्यावा अशा प्रकारची शासनाची त्या ठिकाणी इच्छा होती तीन महिन्यात अहवाल अपेक्षित होता अडीच महिन्यातच हा अहवाल त्या ठिकाणी आज मी सरकारला सादर केला राज्यामध्ये सगळ्या विभागात मी फिरलो सर्व संबंधित म्हाडाची यंत्रणा असेल बीएमसीची यंत्रणा असेल एम एम आर डी असेल टाउन प्लॅनिंग असेल हाऊसिंगच्या सगळ्या सेक्टरमधल्या तज्ञ असतील फेडरेशन्स असतील यांच्याशी आणि विधिज्ञांशी चर्चा करून अहवाल जवळपास साडेतीनशे चारशे पानाचा आज मी सरकारला सादर केलेला आहे या ठिकाणी अभ्यास गटाने सवलतीच्या तांत्रिक व कायदेशीर बाजू समजावून घेऊन या सवलतीची अंमलबजावणी होण्याकरिता शिफारशी शासनाला केलेल्या आहेत स्वयं पुनर्विकासासाठी पात्रतेचे निकष एक खिडकी योजना प्रोत्साहनपर चटई निर्देशांक छोट्या रस्त्यांच्या लगतच्या इमारतीचा पुनर्विकास टीडीआर प्रीमियम एलयूसी टॅक्स जीएसटी कर्ज व्याजदर यांच्या दरात सवलत या संदर्भात आकडेवारीनुसार त्या सहशिफारशी मी केलेल्या आहेत स्वयं पुनर्विकासाला पथपुरवठा नियमित व्हावा या प्रकल्पाचं नियमन त्या ठिकाणी व्हावं सहकारी गृहनिर्माण संस्थांना कायमस्वरूपी मदत व मार्गदर्शन व्हावं यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा शासनाने उभी करावी असंही आम्ही अभ्यास गटाने सुचवलेला आहे अभ्यास गटाने स्वयं पुनर्विकास करू इच्छिणाऱ्या सहकारी संस्थेतील पदाधिकाऱ्यांसाठी अहवालाच्या एका प्रकरणात संपूर्ण कार्यपद्धती आणि मार्गदर्शक सूचना तयार केलेल्या आहेत ज्याचा फायदा कायमस्वरी संस्थांना होईल झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प देखील स्वयंपुनर्विकासात करता येऊ शकतो यासाठी अभ्यास गटाने अतिशय चांगलं मार्गदर्शन शासनाला केलेलं आहे बाळासाहेब ठाकरे यांनी एसआरए या योजना आणली दादरचं सुंदर नगर ही एसआरएची कमिटी माझ्याकडे आली होती एसआरएचा पुनर्विकास होऊ शकतो का त्या बिल्डिंगला आज तिसचाळीस वर्ष झाली ती सॅम्पल केस घेऊन आज एसआरएच्या स्वयं पुनर्विकासासाठी सुद्धा शिफारशी केलेल्या आहेत म्हणजे मुंबईतला मध्यमवर्गीय माणूस निमध्यमवर्गीय मध्यमवर्गीय माणूस मराठी माणूस सर्वसामान्य माणूस आज मुंबईच्या बाहेर फेकला जातोय जर त्याला मोठं घर मिळालं तर गिरगाव दक्षिण मुंबई सारख्या ठिकाणी पागडीच्या जागा आहेत काही ठिकाणी सेस नॉनसेस इमारती आहेत काही ठिकाणी बेनामी प्रॉपर्टी आहे काही ठिकाणी ट्रस्टच्या जागा आहेत तर या सगळ्यांसाठी काय करता येईल अशा प्रकारचा अभ्यास गटामध्ये मी सरकारला त्या ठिकाणी मार्गदर्शनाचा अहवाल दिलेला आहे कन्व्हेन्स लवकरात लवकर गृहनिर्माण संस्थांना मिळावं यासाठी शासनानं कार्यपद्धती सोपी केली कागदपत्रांची संख्या कमी केली तरीही डीम कन्व्हेन्सला अडथळा ठरणाऱ्या काही बाबतीत अतिशय महत्वपूर्ण अशा शिफारसी अभ्यास गटांना आम्ही केल्यात आणि त्यामुळे आता डीम कन्व्हेन्स सुद्धा लवकरात लवकर मिळणार आहे महारेरा नोंदणी असेल भारतीय विमानपतन प्राधिकरणाच्या उंचीच्या मर्यादा फनेल झोन या संदर्भात देखील अभ्यास गटाने चांगल्या शिफारसी केलेल्या आहेत या सगळ्या शिफारसींमधना पुनर्विकासाला स्वयं पुनर्विकासाला आज वेग मिळणार आहे कारण मी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात फिरतोय हजार हजार दोन दोन हजार सोसायट्यांचे चेअरमन सेक्रेटरी उपस्थित राहत आहेत पनवेलला मी मेळावा घेतला प्रशांत ठाकूर यांच्या पुढाकारानं दीड दोन हजार चेअरमन सेक्रेटरी होते नवी मुंबईत मी मेळावा केला वरच हजार दीड हजारचं सभागृह भरून खाली त्या ठिकाणी असलेल्या स्क्रीनवर हजार बाराशे चेअरमन सेक्रेटरी होते परवाच मी ठाण्यामध्ये गृहनिर्माण संस्थांचा मेळावा याच संदर्भात घेतला प्रचंड गर्दी होती वीस तारखेला वसईला आहे थोडक्यात आता हे स्वयंपुनर्विकास अभियान एक जन आंदोलन म्हणून हाऊसिंग सेक्टरमध्ये उभं राहिलंय सरकारने माझ्या स्वीकारशी स्वीकारल्या आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्या अभ्यास गटाचा अहवाल स्वीकारलाय त्यांनी तातडीनं सीएमओ कार्यालयाला नगरविकासाशी संबंधित गोष्टी नगरविकासानं त्या ठिकाणी सोडवाव्या गृहनिर्माण मंत्री यांनी सोडवाव्या सुदैवानं उपमुख्यमंत्री यांच्याकडेच दोन्ही खाती आहेत त्यांनी तिथेच सांगितलं की माझ्या खात्याच्या सर्व शिफारसी मी त्या ठिकाणी अंमलात आणेन कृतीत उतरवेन सहकार मंत्री होते त्यांनाही सूचना दिल्यात आणि आता अहवाल याच अवलोकन करून मी ज्या शिफारसी केल्यात त्यातना मध्यमवर्गीय माणूस आहे जो आज मुंबईतना बाहेर वसई विरारला जातोय कुठे कसारापर्यंत जातोय जो दीडशे दोनशे तीनशे स्क्वेअर फिटात राहतो त्याला आता सात आठशे हजार बाराशे स्क्वेअर फिटाचं या योजनेतनं घर मिळणार आहे आणि त्याच्यामुळे मध्यमवर्गीयाच्या मधला एक क्रांतिकारी अशा प्रकारचा हा अभ्यास गटाचा अहवाल आहे कारण आपल्या आयुष्यामध्ये घरापेक्षा जिवाळ्याचा विषय दुसरा कुठलाच नसतो दुसरं कुठलंच स्वप्न त्या ठिकाणी नसतं आणि त्यामुळं त्या स्वप्नांची पूर्तता करणारा पायाभरणी करणारा अशा प्रकारचा अहवाल निश्चितपणे आहे असं मला या ठिकाणी वाटतं जास्तीत जास्त लोकांनी स्वयं पुनर्विकास सहभागी व्हा सरकार आपल्या पाठीशी आहे पैसे उभे करण्याचे आणखी वेगवेगळे प्लॅटफॉर्म सरकार तयार करत आहे त्याच्यामुळं स्वयं पुनर्विकासामध्ये या आणि याच्यामध्ये काही मोठं लॉजिक नाही बिल्डर जो नफा कमावतो हो बिल्डर काही चॅरिटी करायला येत नाही बिल्डर जो नफा कमावतो हो ते सभासद सोसायटीचे आपल्यावर शेअर करतात एवढे सिम्पल त्या ठिकाणी आहे बिल्डरकडे का जातो तो, तो पैसे लावतो परवानगी आणतो या दोन्ही गोष्टी आम्ही करतोय पैसे देतोय परवानग्या सरकार देत आहे आणि त्याच्यामुळे आता सोसायट्या पुढे येत आहेत स्वयं पुनर्विकास जोरात त्या ठिकाणी चालू होणार आहे कारण स्वतः पालकत्वाच्या भूमिकेतनं मुख्यमंत्र्यांनी स्वयं पुनर्विकासाच्या माझ्या अभ्यास गटाच्या सर्व शिफारसी स्वीकारल्या आहेत सरकारला तसे आदेश दिले सर आता उद्धव ठाकरे या ठिकाणी आले होते तुम्ही त्यांना सुद्धा एक फळ दिलेली आहे दोघांमध्ये संवादही झालेला आहे आणि त्यांनी तुम्हाला पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये येण्याचं आवाहन केलं आहे तर तुम्ही सुद्धा म्हणाले की पुन्हा एकदा आपण एकत्र येऊया त्यांनी सांगितलं तो आता पुन्हा शिवसेनेत ये म्हणून आता बघा देवेंद्र फडणवीसांसारखा शिवसेना प्रमुखांचाच विचार पुढे घेऊन न जाणारा नेतात त्याच्या हाताखाली मी काम करतोय मी बोललो यायचं आहे तर तुम्ही पण या आमच्यासोबत महायुतीमध्ये त्याच्यामुळे मला वाटतं ते गमतशीर आणि उद्धव साहेब आता मी टोमणा असा बोलणार नाही पण मी जुना सहकारी आहे त्यांचा त्याच्यामुळे त्याच्यावर अधिकार पण आहे ते बोललेत पण मी त्यांना एक सांगितलं क्या मराठी माणसाचं ज्याच्यासाठी आपण बोलता तो आज गिरगाव दक्षिण मुंबई मुंबईतला आहे त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा विषय तेव्हा ते बोलले प्रामाणिक करत असेल प्रामाणिकपणे त्यांना म्हटलं मी बाळासाहेब ठाकरेंच्या हाताखाली तयार झालेला आहे त्याच्यामुळे माझ्या प्रामाणिकतेवर त्या ठिकाणी कडवटतेवर तुम्ही शंका घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनाही बोललो तुम्ही तो वाचा मी सांगितलं तुम्ही नाही वाचला तर कोणाकडून तरी वाचून घ्या त्याच्यामुळे त्या शिफारसी आणि माझा अहवाल मी उद्धवजींना पण त्या ठिकाणी दिलेला आहे शेवटी पक्ष पक्षाच्या ठिकाणी आहेत परंतु जेव्हा एखादी योजना येते ती सगळ्यांच्या भल्याची असते बाळासाहेबांनी एसआरए योजना झोपडपट्टीला घर द्यायचं केलं अफजलपूरकर समितीचा अहवाल आला त्यातना एसआरए निर्माण झालं माझी अपेक्षा आहे दरेकर समितीच्या अहवालातना स्वयं पुनर्विकास होईल मध्यमवर्गीय माणसाला त्या ठिकाणी मोठी घरं मिळतील तो मुंबईतच राहील ठाण्यातच राहील तो परागंदा होना नहीं डेवलपमेंट डी रविन्द्र जी की डी दरेकर मुंबई मध्य डेवलपमेंट होता है हा डी ने देवेंद्र फडणवीस डी सर आपने इससे पहले अमित शाह से भी बात की थी अमित शाह से कहा गया था कि इस प्रकार से जो है प्रावधान किए जाए जो क्योंकि इस प्रकार से घर बना सके अमित भाई को हम मिले